श्री स्वामी समर्थ. मेष राशींच्या व्यक्तींनी प्रत्येक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवती अमावस्येला शिवलिंगावरती पाण्याचा कलश बसवावा. असं केल्याने ज्याप्रमाणे पाण्याचा थेंब कलशातून शिवलिंगावरती पडतो, त्याचप्रमाणे प्रत्येक थेंबाबरोबर जीवनातील समस्याही पाण्याप्रमाणे वाहून जातात. मेष राशींच्या व्यक्तींनी गूळ, गहू आणि अन्नपदार्थ दान करावे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. मेष राशींच्या व्यक्तींनी कोणत्याही विशेष इच्छेच्या पूर्तीसाठी या दिवशी आगच्या फुलांची माळ भगवान महादेवाला अर्पण करा आणि त्यांना सुखी जीवनासाठी प्रार्थना करा. आयुष्यामध्ये खूप संकट आहे, दुःख आहे, संकट संपत नाही, तर भगवान विष्णू आणि भगवान महादेव यांची पूर्ण भक्ती करा, श्रद्धापूर्वक पूजा करा. यामुळे सर्वात मोठ्या संकटावरही मात करता येते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.